हॅलो, Mi mazi sakhi. चला तर मग आज मी एक छोटीशी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. मी काय केलं आज, नारळ होते घरी, त्यामुळे बोलले चला आज नारळाच्या वड्या बनवूया. त्यासाठी नारळ फोडून घेतले आणि त्याचे असे काप करून घेतले खोबऱ्याचं. आता हे मी काय करणार आहे, खोबरं मिक्सरला बारीक करून घेते. छान असं मिक्सरच्या भांड्यात मी खोबरं बारीक करून घेतलेलं आहे. आता काय आहे, ह्याच्यामध्ये थोडासा ओलावा आहे ना, मग मी आता गॅसवर कढई ठेवणार आहे आणि कढईमध्ये हे पूर्ण ड्राय करून घेते. आता कढईमध्ये मी पूर्ण हे ड्राय करून घेते. ड्राय केल्याने काय होईल, आपली ही नारळाची वडी ना खूप दिवस टिकते बाहेर. छान असा हा नारळाचा किस आता ड्राय झालेला आहे. कमीत कमी मला 10 मिनटं लागली मंद गॅसवरती ह्याला ड्राय करण्यासाठी. जेव्हा सुरुवातीला आपण कढईमध्ये टाकला तेव्हा तो पूर्ण ओलसर होता. आता हा पूर्ण असं ड्राय झाला आहे, सळसळीत झालेला आहे. म्हणजे आपलं हे किस आता एकदम ड्राय झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते आणि एका बाउलमध्ये हा किस काढून घेते. बाउलमध्ये मी नारळाचा किस काढून घेतलेला आहे. आता हा एक बाउल पूर्ण नारळाचा किस आहे, तर अर्धा बाउल मी साखर घेतलेला आहे. टेस्टनुसार कमी जास्त करू शकता. त्यासोबत मी 2 चमचे डिंक तळून त्याची बारीक पूड करून घेतलेली आहे. 2 पॅकेट मी मिल्क पावडर घेतलेली आहे. साखर कढईमध्ये टाकल्यानंतर पाक कसं तयार करायचं, जेवढी साखर आहे आणि ती बुडेल एवढंच पाणी साखरेमध्ये ओतायचं. आणि पाक तयार करून घ्यायचा. साखर पूर्ण पाण्यामध्ये विरघळलेली आहे. अजून 2-3 मिनटं असंच पाक तयार करायला ठेवायचं. पाकला छान अशी उकळी आलेली आहे, असं छान असं त्याला चिकटपणा पण आलेला आहे. आता मी काय करते, खोबऱ्याचं जे किस आहे ते पाकामध्ये टाकून घेते. आणि छान मिक्स करून घेते मी. पूर्ण नारळाचा किस हा मी साखरेच्या पाकामध्ये छान असं मिक्स करून घेते.
मिश्रण छान असं आता घट्ट होत आलेलं आहे. आता मी मध्ये जे डिंक मी तळून घेऊन पावडर केलेली आहे ते पण मी त्याच्यामध्ये add करते. ह्याने काय होणार आहे, ह्याने ना नारळाच्या वडीला आणखीन क्रंचीपणा येणार आहे, म्हणून मी हे तळलेलं डिंक पावडर करून टाकलेली आहे. त्याचसोबत मी काय करणार आहे, मिल्क पावडर आहे ते मी 2 पॅकेट add करते. आपल्याला पाहिजे असेल तर आपण एक पण करू शकतो पावडर. छान असं मी सगळं मिक्स करून घेते. आणि हे पूर्ण घट्ट होऊन द्यायचं. ह्याचा असं गोळा तयार झाला ना का मग लगेच प्लेटमध्ये हे काढून घ्यायचं. प्लेटला मी तूप लावून घेते आणि हे सर्व मिश्रण आहे ना मी त्याच्यामध्ये काढून घेते. मी एका प्लेटला छान असं तूप लावून घेतलेलं आहे. आता मी ह्याच्यावरती मिश्रण ओतते आणि आपल्याला जसं जाडीनुसार आपल्याला जर पातळ जाड हवे असेल त्यानुसार ह्याच्यावरती थापून घ्यायचं. पूर्ण मिश्रण मी एका ताटामध्ये काढून घेतलेले आहे. आता काय आहे, गरम आहे तर पटकन ह्याला थापून घ्यायचं, नाहीतर मग ते थापलं जात नाही. आता मी वाटीला तूप लावून घेतलेलं आहे. आता ह्या वाटीच्या साहाय्याने मी हे सर्वीकडे असं व्यवस्थित सेट करून घेते. सर्व मिश्रण हे मी वाटीच्या साहाय्याने छान असं पसरून घेतलेलं आहे प्लेटमध्ये. आता काय हे गरम आहे तरच ह्याच्या मी वड्या पाडून घेते, कारण थंड झाल्यानंतर मग वड्या पडल्या जात नाहीत. आता सुरीच्या साहाय्याने किंवा एखादा आपल्याकडे पलेता असतोच ना, त्याच्या साहाय्याने छान अशा आपल्याला जसा आकार पाहिजे त्यानुसार आपण वड्या पाडून घेऊया. छान असे मी आकार दिलेला आहे वड्यांना. आता काय करते, हे पूर्ण थंड होण्यासाठी बाहेरच ठेवते आणि थंड झाल्यानंतरच ह्या वड्या आपण काढून घ्यायच्या आहेत. बघा अशा छान सेट झालेल्या आहेत वड्या. आता मी एका प्लेटमध्ये पण काढते थोड्या वेळाने. मी दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत. एकदम परफेक्ट अशा वड्या झालेल्या आहेत. साईज पण त्याची छान असं तुटत पण नाही आहेत, म्हणजे एकदम त्या छान परफेक्ट झालेल्या आहेत. चला तर मग तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा. Thank you.